शिरपूर तालुक्यातील अनेक ठिकाणी राज्य शुल्क विभागाने बनावट दारू बियर कारखाने उद्ध्वस्त केले. यामध्ये शिरपूर तालुक्याला लागून असलेले मध्य प्रदेश शेंदवा बॉर्डर देखील मोठ्या प्रमाणात नकली दारूचे अड्डे असून त्यावर कारवाई राज्य शुल्क विभागाने बनावट दारू बियर कारखाने उद्ध्वस्त केलेत. त्यामध्ये भामपूर येथील संजय भीमराव गव्हाणे यांच्या शेतामध्ये बनावट देशी दारू बियर सारख्या डीमार्ट तयार करून विकणारी टोळी मोठ्या प्रमाणात आहे. याआधी दादा वारणी नारायण यांच्या नावाचा मोठा बनावट दारू किंग म्हणून ओळखले जातात. यामध्ये आता शिरपूर काही अंतरावर शारदा रस्त्यावर देखील मोठी कारवाई करण्यात आली. सदर कारवाई SS Nikam, दुय्यम निरीक्षक, राज्य शुल्क विभाग हाडाखेड तपास नाकेदार DP Mehul, निरीक्षक शिरपूर, तसेच हिप्परगेनर प्रनिरीक्षक भरारी पथक धुळे SS Patil आणि गोसावी साहेब यांच्या पथकानं स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाने 26,98,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या मोठ्या कारवाईमुळे बनावट दारू कारखान्याच्या मालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शिरपूर तालुक्यातील काही महिन्यांमध्ये गांजा, दारू, बियर, विमल, पान मसाला, गुटखा नसलेले पदार्थ मोठ्या प्रमाणात तयार केले जातात. यावर जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी. तसेच या नकली देशी दारू बियर कारखान्याची तपास अधिकारी नाशिक उपविभाग आहे स्वाती काकडे हे करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.